तर इथून मी शॅम्पू घेतलेला आहे, घरी जाऊन दाखवते तुम्हाला. मी आलेलो आहे बुधवारचा बाजार आणि ते फिश बघतो आता. चला.
फ्लावर बोला, फ्लावर.
तर इथे ना कोळंबी मसाला घेतलेला आहे मी आणि बाकी मग हे लागणाऱ्या वस्तू. तर इथे मस्त मी ना पापलेट तळलेले बघू शकता आणि फिश थाळी पण तयार केली तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघू शकता, इझी लागलं गेलं, तुम्हाला दाखवते. आपण इथे पण लावून बघूया. हां, इथे पण लाव. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ना आज आहे बुधवार आणि आज आहे नाशिकचा बाजार. तर बघू, पॉसिबल झालं तर संध्याकाळी जाऊ, कारण इतकेच भारी फिश मिळतात इथे. फिश मार्केटच म्हणजे खूप मोठं आहे तिथलं बाजारामधलं. आणि भाज्या तर काही इकडे मिळून जातात, म्हणून मग संध्याकाळी जाणार खास फिश घेण्यासाठी. म्हटलं आज सी फूड थोडंसं खाऊ. सी फूड म्हणजे पापलेट झालं किंवा मग प्रॉन्स वगैरे असं काहीतरी बघू भेटले तर. आणि ना आता घर आवरते, किचन झाडून आणलं मी सगळं. आणि आपलं सोप्यामागे ना चहा पडलेला होता, तर तो पुसून घेते तेवढा आणि पूर्ण हॉल वगैरे झाडून घेते. तर मी ना सोपे असे सरकून घेतले आणि त्याच्या मागे चहा सांडलेला आहे, तो पुसून घेते. तर आता फरशी पुसायचा आणते. आणि खूप कचरा इथे इथे काढलेला. आधी ते पुसून मग सोफा मागे सरकवून परत झाडून घेणार आणि मग पूर्ण पुसून घेणार. तर इथे गरम पाणी घेऊन आली मी पुसायला.
मस्त फरशी पुसून झाली आहे आपली. डायनिंग एरिया पण झाला पुसून आणि हॉल पण पूर्ण पुसून घेतलेला आहे, बघू शकता. आणि मस्त वाटतं, फ्रेश वाटतं उन्हाळ्यात पुसल्यानंतर. इतकं ऊन आहे ना, तर असं झालं पाऊस कधी येतो कधी नाही. तर तेच आता ना आवरून घेते, थोडीशी एक्सरसाइज करते, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करून आणि मग बोलते तुमच्याशी. तर चला बोलते नंतर. तर इथे मी आवरलेला आहे, बघू शकता. आणि आता वाजले आहे 7, 7ला 5 कमी आहे. तर माझे शॅम्पू संपले आहे, तर ते इकडे कुठे पण नाही भेटत, एक दोन ठिकाणीच भेटतात, म्हणजे अजून भेटत असेल दुसरीकडे. तर घ्यायला जायचं आहे, कारण माझं तुम्हाला माहिती स्मूथनिंग वगैरे झालेली केसांची, तर त्याच्यासाठी स्पेशल शॅम्पू घ्यावा लागतात मला. किंवा पहिले मी लॉरियल वगैरे वापरत होती, पण आता तेच वापरते 3 वर्षापासून.
मला
स्मूथनिंग जशी केली ना तेव्हापासून मी तेच वापरते, तर संपले, तर घ्यायला चालली मी. आणि मला आयब्रो पेन्सिल पण घ्यायची आहे.
आणि कियाराने आहे ना आज सकाळ ते शॅम्पू आहे ना माझं आपलं कियाराने माझं ते काय सगळं संपून टाकलं ती.
तर कियाराने काय केलं, तिचं जॉन्सन बेबीचं शॅम्पू त्यांना आणलेलं, ते सगळं पाण्यामध्ये ओतून टाकलं, नवीन बॉटल. तर बघू आता आणायचं ठरलं तर आणेल मी. आणि आता 7 वाजले आहे, तर उजेड पण आहे भरपूर बाहेर. तर आता निघतो. दुपारी का निघालो नाही, कारण खूपच ऊन होतं आणि निघूशीच वाटत नाही घराच्या बाहेर, त्याच्यामुळे आता चाललेलं आहे. तरी गरम होत आहे खूप. तर चला बोलते नंतर. इथे जाऊ इथे. तर इथे आम्ही कॉलेज रोडला आलेलो आहे, ब्युटी झोन. बघू शकता का तुमच्या इथे नाही भेटत. तर इथून मी शॅम्पू घेतलेला आहे, घरी जाऊन दाखवते तुम्हाला. आणि हेअर स्पा क्रीम होती माझी, तर मग मी नाही घेतली, पुढच्या वेळेस घेईल. शॅम्पूच घेतला, तर पटकन घेऊन टाकलं, कारण गर्दी होती, शूट काही करता नाही आलं मला. चल, मी आलेलो आहे बुधवारचा बाजार आणि ते फिश बघतो आता. चला, तर खूप फिशचे प्रकार येतात, बघू शकता.
ह्या पापलेट मस्त आहे बघा बरं विचारून ह्या इकडे ते त्या साईडचे.
बघू ना.
ही कोळंबी पण खूप छान आहे. भारी आहे. वाम. तर इथे ना आज थोडं सी फूड खायचं मन आहे, तर बघतो आता सी फूड कोणतं. पापलेट, कोळंबी.
चक्कर मारायची अशी.
हा तिकडे बघू ना आपण आता एक चक्कर. ते विहान काय खायचं तुला?
मला फिश नाही खायचं.
आ?
मला फिश
काय?
मम्मी दोऱ्यांकडे बघ ना, खूप आहे.
हा मग
चांद पापलेट का मोठे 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 कसे हे चांद पापलेट? 70 रुपये. इथून घ्या ना मग.
नाही, हा ठेवा. हा
डॅडी
तो काढून टाक तो पहिला.
daddy daddy
हा ये.
हा
हा
daddy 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 daddy
थांब ना.
हा
थांब माझ्याकडे थांब. बस ना मग.
बस झाले.
daddy daddy हे बघ ना, बघ ते कसं लटकलेले मासे. बघ मासे बघा ना कसे लटकलेले, बघा ते काय.
माशा ना.
खायचे तुला? ते कोळंबी इथे पण तिथे जरा ताजे वाटते कोळंबी.
हं?
हेच किती बोंबील होते. तर इथे मस्त पापलेट वगैरे घेऊन झालेला आहे. आता कोळंबी घेतो. तर आता ना कोळंबी वगैरे बघतो याच्यासाठी, कोळंबी करीसाठी.
हाच पहिला आहे ना.
मोठे मोठे असतात ना.
हा वाला ये तो छोटा है. हा हा काय
हा मोठे मोठे असतात गाडी.
मोठे मोठे तर काढतो.
दाखव.
हा वाला मम्मी, हा वाला मोठाच आहे बघ.
हे वेगळं आहे का काहीतरी?
ते पडलं बघ.
अजून.
बघा बरं.
काय कोणी काहीच नाही घेतलं.
आता वाटलं पाव पाव ना.
हा, बरोबर.
असं ना कोळंबी पण घेऊन झाली आहे आणि पापलेट, चांद पापलेट आहे ना, तो प्रकार आहे एक, तो घेऊन झालाय. तो पण भारी लागतो मस्त तळून, म्हणजे फ्राय करून.
काय
तर आता इकडे बघतो दुसरे मासे.
तर इथे बुधवारच्या बाजारामध्ये ना म्हणजे एकदम गंगा आहे त्याच्या साईडलाच हे फिश मार्केट बसतं. तर दर बुधवारी इथे रात्रीचे म्हणजे संध्याकाळचे इथे 4 वाजेपासून हा बुधवारचा बाजार लागतो. आणि दुपारचे तर बुधवारचा बाजार माहितीचे भाज्या वगैरे ते तर खूपच असतात. तर म्हटलं चला बुधवारच्या बाजारातले मासे दाखवू तुम्हाला संध्याकाळचे. तर एवढे प्रकार माशांचे येतात, बारीक मासे, नदीचे मासे, नंतर सी फूड, म्हणजे इतके प्रकार माशांचे असतात ना, तुम्हाला कसे पण म्हणजे तुम्हाला छोटे सुद्धा मासे खूप छान भेटतात नदीचे. नंतर इथे बघू शकता इतके प्रकार होते ना माशांचे. नंतर कोळंबी, आपल्या नदीच्या झिंग्या, ज्या ओल्या झिंग्या असतात त्या, तर एवढे प्रकार भेटतात इथे. छोटे मासे बघू शकता असे. तर मग आम्ही ना दरवेळेस नवीन नवीन ट्राय करतो. ह्यावेळेस म्हटलं चला सी फूड खाऊ, म्हणून मग कोळंबी आणि चांद पापलेट घेतलेले आहे. तर चांद पापलेट हा पापलेटचाच प्रकार आहे, जसे आपण रेग्युलर पापलेट घेतो ना त्याचाच प्रकार आहे चांद पापलेट. नवीन मासे आहे हे, तर इतके ते पण इतके छान लागतात, सेम टू सेम पापलेट सारखे लागतात. आणि त्याच्यात पण काटे काहीच नसतात, सिंगल काटा असतो. तर इथे वाटाणे मासे बघू शकतात. तर हा कोणता होता काय माहिती, तर मला बऱ्यापैकी माशांची नावं माहिती झालेली आहेत. तर इथे सुपर, कटला, रऊ, नंतर तो कोणता सिल्वर मासा, असे खूप प्रकार होते. नंतर आपला वाम मासा.
तर मस्त बाजारातून घेऊन झाले कोळंबी आणि दुसरे मासे पापलेट, आपले चांद पापलेट. तर आता मस्त फ्राय करणार आणि करी करणार, बघते आता कशी करायची, घरी जाऊन करणार. चला.
तर तुम्हाला थोड्याशा त्या साईडने भाज्या दाखवते. तर भाज्या सुद्धा बसलेल्या असतात, म्हणजे संध्याकाळी 9 वाजेपर्यंत हा बाजार चालतो. तर बघू शकता भरपूर भाज्या वगैरे, जशी यात्रा भरते ना तशीच यात्रा जशी बाजारामध्ये बघायला भेटते. जर तुम्हाला दुपारी जमत नसेल ना नाशिक मधल्या काही जणांना, तर रात्री सुद्धा येऊन तुम्ही असा बाजार करू शकता. तर फिश पण भेटून जातात, भाज्या पण भेटून जातात, म्हणजे सगळंच भेटून जातं बाजारामध्ये जे आपल्याला पाहिजे ते.
तर इथे ना कोळंबी मसाला घेतलेला आहे मी आणि बाकी मग हे लागणाऱ्या वस्तू 2-3 ते घेण्यासाठी जवळच्या मार्टमध्ये आलेलो आहे. तर आता बघते साबण बघते इथे. चला.
तर इथे मी ना चांद पापलेट आहे ना त्याला मस्त मसाला लावून घेते, आपलं लसूण, आलं आणि मिरची आणि चिली फ्लेक्स असती तर अजून छान वाटलं असतं, पण चिली फ्लेक्सच नाही माझ्याकडे, म्हणून मग मी आपली मिरची आहे ना लाल मिरची तीच टाकलेली आहे. आणि मस्त पेस्ट बनवून घेतली आणि भरपूर सारा लसूण आणि हे लाईन्स आहे ना मारून दिलेले त्यांनी, त्याच्यामध्ये भरून घेते पूर्ण मसाला. आणि इथे ना कोळंबी मसाल्याचं म्हणजे हे पण आणलेले वाटण, त्याचनुसार मी कोळंबी मसाला करणारी म्हणजे भाजी करणारी करी करणार आहे, त्याच्यासोबत भात पण इथे टाकलेला आहे. तर चपात्या करणार नाही आज, भात, कोळंबी करी, नंतर पापलेट फ्राय असा मेनू असणार आहे. तर चला आता पटापट मी आता मॅरिनेट करून घेते, त्याच्यानंतर कोळंबी मसाला तयार करणार आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथे पापलेट मस्त मी हे करून घेतलेले आहे, मॅरिनेट केलेले आहे. तर आता मॅरिनेट होतील मस्त. आणि हा मसाला पण काढला, आपला मालवणी मसाला वाटण आहे, नवीनच आहे वाटण कंपनी, तर मालवणी मसाला वाटण तर असा दिसतो, बघू शकता, असा थोडा ओलसर असतो, तुम्हाला दिसत असेल असा. तर एवढी वाटीभर आहे. तर याच्यात आपण ना 500 ग्रॅम करू शकतो, 500, 400, 300, 500 पर्यंत करू शकतो. आणि इथे थोडंसं लसूण आणि आल्याची म्हणजे हे पण घेतलेले कुटलेलं, तर ते पण टाकणार आहे. आणि आपली मिरची पण टाकणार आहे. आता हे तिखट असेल थोडंसं, बघते खाऊन कसं आहे. तिखट आहे भरपूर आहे, खोबरं सगळ्याचे खडे मसाले, खोबरं, कांदा असं सगळं वाटण आहे. म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा वरतून टाकायची गरज नाही काहीच. फक्त त्यांनी दिलेलं आहे की वरतून तुम्ही नारळाचं दूध टाका, पण आता नाही आहे तर मग मी नाही टाकणार. तर नारळाचं दूध टाकायचं आहे थोडं, बाकी मग हेच टाकायचं, दुसरं काहीच नाही ॲड करायचं त्याच्यामध्ये, मीठ पण नाही, काहीच नाही. तर आपल्याला थोडं स्पायसी पाहिजे असेल तर आपली एक्स्ट्रा मिरची टाकू शकतो आपण, पण मग हेच खूप तिखट वाटते. बघते जमलंच तर मी अजून, तुम्ही जर जास्त प्रॉन्स घेतले तर थोडीशी वरतून मिरची पण टाकायची, आपला मसाला पण टाकायचा, काळा मसाला. तर असं आहे वाटण. तर मग पटकन होते. आणि इथे भात पण झालेला आहे. तर आता करीच राहिली, तर तुम्हाला पण दाखवते कशी दिसते ती त्या वाटणची. तर आता ना प्रॉन्स करीचा करी करून घेऊ आधी आणि त्याच्यानंतर प्रॉन्स सोडणार आहे. तर त्याच्यानुसार मी करते. आता याच्यामध्ये तेल टाकते मी, 2 ते 3, 3 3.5 चमच टाकायचं. तर थोडंसं गरम होऊ देऊ आणि त्याच्यानुसार ना मी थोडंसं अजून म्हणजे मिरची पण टाकणार आहे थोडीशी, हळद पण टाकणार आहे आणि आपला आलं लसूण कुटलेलं आहे ना. तर आता थोडंसं तेल तापलेलं आहे, आधी आलं लसूण टाकणार त्याच्यात थोडंसं.
बघू शकता. त्याच्यातच हे वाटण आहे ना आपलं प्रॉन्स करीचं वाटण, ते टाकून घेणार. आणि हे 45 मिनिट आपल्याला फ्राय करायचं आहे. ते मिनिट नाही, सेकंद, 45 सेकंद.
मम्मी, ओ मम्मी, मला हे हा पापा.
काय पापड थांब एक मिनिट. तर बघू शकता इथे कसं फ्राय होतंय मस्त, चांगलं मस्त फ्राय करून घ्यायचं छानपैकी. कट कर. तर इथे 45 सेकंद झाले आणि आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेले बघू शकता इथे असं छानपैकी. तर त्यात ऍड करणार आहे मी एक्स्ट्रा मसाले, म्हणजे गरम मसाला थोडासा. असं संपला वाटतं, थांब. तर मी ना अशा मसाल्याच्या पुड्या आणून ठेवल्या गरम मसाला, तर हे संपलं की मी याच्यात टाकून देते. तर आता याच्यातलीच टाकून घेते पटकन. तर एकदम भारी वास येतोय त्याचा मसाल्याचा. तर गरम मसाला मी टाकणार थोडासा, त्याच्यानंतर हळद टाकणार आणि इथे लाल तिखट टाकणार थोडंसं, एवढं म्हणजे 1 चमच, जास्त तिखट नाहीये तर मग तेवढंच टाकणार. आणि इथे मस्त तर याच्यामध्ये मी ना पाणी टाकते, तर 1 तांब्या टाकायचं, 1 तांब्या नाही म्हणजे थोडं जेवढा पाहिजे तेवढा रस्सा, पण आम्हाला ना जेवढा पाहिजे तेवढा मी अर्धाच तांब्या टाकते, जास्त नाही टाकत. तर इथे मस्त झालेलं आहे. तर काय करायचं आहे, पाणी टाकल्यानंतर बॉईल होऊ द्यायचं आहे. तर इथे आता बॉईल होऊ देते आणि मग प्रॉन्स सोडणार. तर इथे प्रॉन्स पण मस्त क्लीन केलेले आहे बघू शकता इथे. तर चला आता मी उकळी फुटली ना त्यावेळेस दाखवतेच तुम्हाला. तर आता इथे बघू शकता इथे उकळी फुटलेली आहे आपल्या रशीला. तर आता मी ना प्रॉन्स टाकून घेते याच्यात आपले, आणि प्रॉन्स ना शिजसपर्यंत हे करायचे, उकळवायची भाजी. वाव, खूप छान दिसतंय मस्त, बघू शकता. तर आता इथे मी ना कमी गॅसवर होऊ देते आणि झाकून घेते आणि मग दाखवते पूर्ण भाजी झाली की. आणि इथे ना प्रॉन्स पण मी थोडीशी मसाला लावलेला आहे ते पण फ्राय करणार. तर चला आता आवरून घेते आणि बोलते तुमच्याशी. तर इथे भाजी मस्त बॉईल होते बघू शकता आपली प्रॉन्स करी. तर आपण बघू, मस्त शिजते आणि अशी घट्ट होते तुम्हाला. तर भाजी रस्सा आलेला आहे आणि अजून थोडीशी उकळू देते आणि घट्ट होईल अजून ती भाजी. तर इथे आपली प्रॉन्स करी झालेली एकदम रेडी. त्यात कोथिंबीर टाकली, ड्राय कोथिंबीर जी मी घरी केलेली ती मस्त अशी झालेली बघू शकता. वाव.
तर कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून. एकदम आपल्याला समजा खूप घाई आहे करायचं नॉनव्हेज आणि थोडाच वेळ आहे, तर आपण ह्या अशा पद्धतीचं वाटण आणू शकतो मस्त. तर खूप छान वाटण आहे हे, मस्त कतरी होते, बघू शकता अशीच झालेली आहे. त्याच्यात अजून जर कोकोनट मिल्क टाकलं असतं तर अजून घट्टपणा आणि वेगळी जरा टेस्ट झाली असती. आणि ते मी तेल तापत ठेवलेलं आहे आपले प्रॉन्स आणि पापलेट तळण्यासाठी. तर इथे तेल मस्त तापलेलं आहे. तर आता रवा काढून घेते आणि मस्त रवा लावणार आहे. तर याचा थोडा थोडा स्प्रिंकल करून घेणार मी, बघू शकता असं असं असं, जास्त नाही लावणार, थोडा थोडा स्प्रिंकल करून आणि मग टाकणार आहे. तर इथे तेल तापलेलं आहे, थोडं आता कमी करून देते आणि चिमणी लावून देते, कारण सगळीकडे उडतं. तर बघू शकता आपला फिश, पापलेट फिश. तर इथे बघू शकता आपला पापलेट फिश मस्त रवा लावून रेडी आहे. तर आता मी तळायला टाकते. तर इथे बघू शकता मस्त टाकलेले आहे आणि मस्त फ्राय करून घेणार. चला आता मी सगळं फ्राय करून घेते आणि त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला. तर इथे मस्त मी पापलेट तळलेले बघू शकता आणि फिश थाळी पण तयार केली तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघू शकता अशी फिश थाळी, तर पापलेट आहे, प्रॉन्स आहे, असे पण प्रॉन्स तळले आणि असे पण प्रॉन्स तळलेले आहे. प्रॉन्स करी आहे आणि राईस आहे आपला साधा राईस. तर अशी फिश थाळी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. रेसिपी तर म्हणजे आपल्या मनाने थोडंफार करायचं मसाल्यामध्ये, पण किती तरी येते बघू शकता, एकदम भारी तरी येते. आणि फिश फ्राय पण पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता मस्त वास खूप छान येतो फिश थाळीचा. आम्ही जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर बोलते. तर इथे डिशवॉशरला भांडी लावली, खूप भांडी होते आणि वरती पण बघू शकता खूपच भांडी होते आज घासण्यासाठी. तर आता डिशवॉशर लावून देते.
तर इथे छोले पण मी टाकलेले भिजत उद्यासाठी टिफिनसाठी. तर भिजल ते. तर गॅस खूपच तेलकट झालेला आहे, तर आता तो उद्याच मी क्लीन करेल पूर्ण. तर गॅस खूप तेलकट झालेला आहे, कारण आपण फिश वगैरे करतो ना त्यावेळेस खूपच तेल उडतं वगैरे. तर उद्याच मी क्लीन करेल पूर्ण गॅस. पण इथे डिशवॉशरला भांडे पण लावून झालेले आहे आणि इथे एक्स्ट्राचे भांडे आहे ना ते पण घासलेले आहे भरपूर, कारण खूपच भांडे होते तेवढे. मग पूर्ण म्हणजे तरी भरपूर लावण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये भरपूर भांडे बसतात, तरी बाकीचे हाताने घासून घेतले. आणि इथे किचन पण माझं पूर्ण क्लीन झालेलं आहे. म्हणजे खूप दिवसांनी प्रॉन्स करी खाल्ली, खूपच छान लागली. तर कसा होता पूर्ण ब्लॉग ते नक्की सांगा. आणि मी ना शॅम्पू घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. तर हेअर स्पा क्रीम आहे ना ती आहे माझी अर्धी. तर नंतर विचार केला की शॅम्पूच घेऊन यावं, तर शॅम्पू घेतलेला आहे आपलं ब्युटी झोनमधून. तर हा आहे शॅम्पू, तर हाच वापरते मी वेलाचा. तर हा पडला आहे मला कितीला, तर याची प्राईस आहे 700, कुठे गेली, 730 याची प्राईस आहे. तर ते मला 660 रुपयाला भेटलं, 10% ऑफ, पर्सेंट ऑफ भेटलं. तर हा आहे वेलाचा शॅम्पू, तर हा घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना मी आयब्रो पेन्सिल घेतली, तर ती कुठे आहे दाखवते तुम्हाला. तर ही आयब्रो पेन्सिल आहे, खूप छान आहे. कोणती आहे, इनसाइट आयब्रो पेन्सिल, ब्राऊन कलरची आहे. तर बघू शकता असं आहे पॅकेजिंग आणि अशी आहे. तर मी ब्राऊन कलरचीच वापरते, कारण ती छान दिसते, ब्राऊन नॅचरल दिसतात आपले आयब्रोज. तर मी ती लावतेच आयब्रो पेन्सिल, तर त्याच्यामुळे ही घेतलेली आहे मस्त, ही दुसरीकडून घेतली मी. आणि त्याच्यानंतर ना मी एक वस्तू घेतलेली मस्त छानपैकी, तुम्हाला दाखवते. कुठे गेली, हां, तर मी हे घेतलेलं आहे फ्रीज मॅग्नेट डायरी. तर खूप युजफुल आहे जेव्हा आपण काही वस्तू विसरतो ना, काही समजा किराणा आणायचा आहे किंवा काही वस्तू आणायच्या आहे, तर मी याच्यावर इझी लिहून ठेवू शकते. आणि ते पेन्सिलसुद्धा आहे अशी. तर मी आता फ्रीजला ती लावते, तुम्हाला पण दाखवते. तर बघू शकता, इझी लागलं गेलं. तुम्हाला दाखवते. आपण इथे पण लावून बघूया. हां, इथे पण लागते. तर इथे पण मी सहज लिहून ठेवू शकते की मला काय पाहिजे किंवा काय नाही. तर इथे लावलेली आहे. तर अशी मस्त ना. तर असं होतं माझा पूर्ण ब्लॉग. तर कसं वाटलं ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल बघायला. आज फिश थाळी केली, सिम्पल अशी फिश थाळी केली, तर ती पण आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ही व्हिडिओ इथेच एंड करते. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.